पुन्हा येईन म्हणले होते देवेंद्र फडणवीस, दहा वर्षानंतर पुन्हा आलेत, ते प्रामाणिकपणाने आलेत का का फसवून आलेत?
आता तुम्हाला मी सांगतो की अख्ख्या प्रशासन असेल, जनता असेल, सामान्य लोक असेल, त्यांनाही पटलेलं नाही की पुन्हा येतो म्हटलेलं चिटिंग करून आले की खरोखरच चांगला काम करून आलेले आहे. आणि एकीकडे आपण बघताय की संपूर्ण देशभरामध्ये ई व्ही एमच्या विरोधात जे ना या ठिकाणी आंदोलन आहे. मागेही तुम्ही बघताय की सगळ्या पक्षाच्या वतीने सोलापुरात आंदोलन सुरू आहे आणि आज या ठिकाणी अशा पद्धतीचे जे ना वातावरण तयार करून भाजपने जो सत्ता मिळवलेली आहे हे कुणालाही पटलेलं नाही आहे. ज्या ठिकाणी बच्चू कडूसारखा माणूस, ज्या ठिकाणी बाळासाहेब थोरातसारखा माणूस पडतो हे कुणालाच पटणार नाही. बाळासाहेब थोरात आठ वेळा निवडून आले, बच्चू कडू चार वेळा निवडून आले आणि अशा परिस्थितीमध्ये भाजपचे एवढे मोठ्या प्रमाणात आमदार निवडून येणे हे महाराष्ट्रात शक्य नव्हतं. हे ई व्ही एमनी चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी कामकाज करून भाजपने फसवणूक केलेली आहे. मी कालही कार्यक्रमात सांगितलं, काँग्रेस असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल किंवा इतर सगळे पक्ष आणि संघटनेने ताकदीने या ठिकाणी उभं राहणे गरजेचे आहे. हे या हे जो मोर्चा जो आहे आज या ठिकाणी जो आंदोलन सुरू आहे हे अख्ख्या देशाला दिशा देणारा हा आंदोलन या ठिकाणाहून सुरू आहे. जोपर्यंत ई व्ही एम बंद होत नाही तोपर्यंत कोणतीही निवडणुका घेण्यात येऊ नये अशा पद्धतीची आमची प्रहारची प्रमुख मागणी आहे.